रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी प्रवासात आज आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्या अध्यायाबद्दल, सांख्ययोग. अर्जुन तुटला होता, पण कृष्ण शांत होते, कारण प्रत्येक तुटणं म्हणजे एक नवीन सुरुवात. कृष्ण म्हणाले, अर्जुना, तू हा देह नाही. जे जन्मत नाही ते मरत नाही. आपणही जीवनात तुटतो, परिस्थिती बदलते, लोक बदलतात, पण खरं आपण कधीच तुटत नाही. दुःख परिस्थितीत नसतं, दुःख असतं आपल्या अपेक्षांमध्ये. मोह वाढला की मन तुटतं, शांतता हरवते. कृष्ण म्हणाले, कर्तव्यापासून पळू नकोस. कर्तव्य म्हणजे युद्ध नाही, कर्तव्य म्हणजे स्वतःपासून पळू न देणं. आणि मग ते सांगतात, ज्याचं मन आनंदात हलत नाही, दुःखात कोसळत नाही, तो स्थितप्रज्ञ. शांत राहणं म्हणजे भावना दाबणं नाही, शांत राहणं म्हणजे भावनांना आपल्यावर राज्य करू न देणं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देही देही भिन्न नाही. हे ज्याला समजतं तोच दुःखातून मुक्त होतो. सांख्ययोग म्हणजे मनाला प्रकाश देणारा.